नर्मदे हर. सकाळचे 6 वाजून 20 मिनटं झालेत आणि आपण रेवा भागीरथी इथल्या गोशाळेतून निघतोय.
मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. आदित्यस्य नमस्कार ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्य नोपजायते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हाँ, हिमाचल में बलराम रोड है।
हैं?
हाँ, बिलाट बाबा का मंदिर बन रहा है।
बलराम है, बिलाट बाबा का मंदिर में है ना?
हाँ हाँ।
चलो
अंदर हो गए, निकल गए हो रही है सब।
बावडी खेडा या गावातून आपण चाललोय. नर्मदे हर. सकाळचे 7:15 वाजले. तर आत्ता ज्या घरात हे चहा पिले तिथं बाहेर गप्पा मारता मारता त्या बाबांनी सांगितलंय का त्यांचा मुलगा तहसीलदार आहे आणि मुलगी बँक ऑफ इंडियाची मॅनेजर आहे.
इंदौर 61 किलोमीटर, बुरहानपुर 121.
आता आपण बडवाव शहरातून प्रवास करतोय. आपण ह्या बाजूला चाललोय इकडच्या, आणि ह्या इकडच्या बाजूला गेलं तर ओंकारेश्वर आहे, परंतु ओंकारेश्वरला यायला आपल्याला अजून भरपूर टाइम आहे. आपल्याला पूर्ण अमरकंटकच्या दिशेला निघायचंय. परिक्रमेचा आजचा आपला 44वा दिवस. इकडे ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, इकडे नागेश्वर मंदिर.
बडवाह इथून आपल्याला कुंडीला जायचं, त्यासाठी दोन मार्ग आहेत, एक सुलगाव आणि एक महोदरी. आणि पूर्ण डिटेल इथं लिहिलं आहे. बडवा से पामाखेड़ी तक जंगल का कच्चा पक्का रास्ता है, जो दिन में आने जाने के लिए पूरी तरह सुरक्षित है. म्हणजे इथून पुढं आता आपल्याला जंगली भाग लागणार आहे. नियमावर 110 किलोमीटर आहे, तिथे गेल्यानंतर आपला अर्धा प्रवास पूर्ण होणार आहे. मा नर्मदा परिक्रमेसाठी रामसेतू बनवला इकडे. आणि सकाळचे 8:45 वाजले तर
नर्मदे हर, नर्मदे हर.
बडवावरून आपण कुंडीकडे निघालोय, तर प्रत्येक वळणावरती इकडं दिशादर्शक बाण दाखवलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सगळे रस्ते बघून आहे ना गावाकडे ध्यान होतंय. जंगल परिसर सुरू झालाय. इथं सूचना लिहिलेली आहे, वन्य प्राणी बाहुल क्षेत्र, यह ओंकारेश्वर जाने का रास्ता नहीं है. आणि पूर्ण जंगली रस्ता सुरू होतोय.
हर नर्मदे हर.
आणखीन एक सूचना लिहिलेली, ती तुम्हाला वाचून दाखवतो. यह मार्ग आम मार्ग ना होकर वन मार्ग है, जो आरक्षित वन से गुजरता है. वन क्षेत्र वन्य प्राणियों का आवास क्षेत्र में भी है. अंत इस मार्ग से सूर्यास्त से और सूर्यास्त तक आगमन प्रतिबंधित रहेगा. मार्ग से गुजरते समय अपने वाहनों की गति 30 प्रति किलोमीटर रखे प्रति घंटा. वन्य प्राणियों को छेड़ना एवं खाना देना मना है. वन क्षेत्र के अंदर आना, भोजन पकाना और शराब पीना एवं कचरा करना मना है. चोरल नदी के ऊपरी भाग में वर्षा होने पर भी नदी में अचानक बाढ़ आ सकती है. अंत नदी झरनों में नहाना प्रतिबंधित है. ह्या सगळ्या सूचनेचं पालन करीत आपल्याला आता इकडचा प्रवास करायचा आहे. नर्मदे हर. आता पुढं पाणी आहे की नाही माहीत नाही, त्याच्यामुळे आपण या हापशावरून पाणी भरून घेऊ. सकाळचे 9 वाजून 40 मिनटं झाली आहेत. बडवाच्या पुढं आपण एक 3-3.5 किलोमीटर चालत आलोय.
हा जो रस्ता आहे हा पूर्ण जंगल मार्ग आहे. जसं की तुम्ही अगोदरची सूचना बघितलीच असेल जी बोर्डवर लिहिली होती, म्हणजे काय म्हणतात त्याला, फॉरेस्ट खात्याअंतर्गत याचं सगळं बघितलं जातं आहे. आणि <clears throat> जंगलातून असून सुद्धा एकदम व्यवस्थित असा रस्ता आहे. म्हणजे जे परिक्रमेला येता येतं किंवा ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे त्यांना हा मार्ग लक्षात येईल का जंगल आहे, परंतु इकडं वर्दळ पण आहे, माणसांची वर्दळ आहे, गाड्या ये जा करता येतात. बाबाजी कौन सी नदी है?
ये
हाँ,
अपनी नदी है ना, चोरल.
चोरल.
हाँ,
कहाँ से आती है?
ये इंदौर से आती ना.
इंदौर. और ये कहाँ मैया को मिल जाती है किधर?
मैया को मिलती है.
हे चोरल नदीचं पात्र आहे. तिकडून आपण जंगलातून आल्यानंतर इथं थोडं बसायला जागा होती, त्याच्यामुळे थोडासा इथं आपण आराम केलाय आणि आता परत पुढे प्रवासाला सुरू झाले. मारा मारा एक ठोका, चला. नाही पुरत, जाऊन द्या मग. हां हां हां, पडलं पडलं, थांब. वेगळेच आहे राव. बोर आहे का बघा, नाही तर बोंडा यायच्या इकडंच. हा पोरीच आहे ना मावशी.
मी खातो.
<laughs> नको मावशी, कस तोंड केलंय.
एकदा कर, एकदा कर.
जे झाड माहिती तेच खा, नाही तो काही खाता आणि इकडंच राहता. नर्मदे अरे कडू होतं का?
कडू बिन कडक लय होता ते.
जंगलातून चालतानाच ना असं म्हणजे एकदम चढ लागला ना, मग लय अवघड होते चालायला. इकडं हे पाठीमाग, हे पुढे. नर्मदे हर. 10:45 वाजले तर आणि जंगलामध्ये आपल्याला आहे ना इकडे कुटिया दिसली आहे, तिथं सगळेजण थांबलेत कुठेपाशी.
नर्मदे काय कुठे?
11 वाजल्यात. आता इथून दोन रस्ते आहेत, एक सुलगाव मार्गे आणि दुसरा च्यवन ऋषी आश्रमातून आहे. तर आपण सुलगाव मार्गे इकडं निघतोय.
भोजन का आप वहाँ मंदिर में जाकर के थोड़ा कोई को संकेत कर देना बच्चे को कि राम से वही का बोल रहा हूँ, भोजन करेंगे सब, तो आधे घंटे में भोजन तैयार हो जाएगा। अच्छा।
गेले 1.5-2 तास झाले आपण जंगलातून चालतोय आणि हे सगळे आपल्या सोबत. इथून पुढं काय अंतरावर गेलो आपल्याला भोजन प्रसादीची व्यवस्था आहे, तसा निरोप आलेला आहे. मावशी, कसं वाटतंय जंगलातून?
एकदम मस्त वाटत. आंबट बोर खायचे तर कडू बोर खाल्ली.
<laughs>
वेगळ्या प्रकारचे बोर म्हणजे बोर मावशी काय तर खाऊन पाहिले तर कडू लागले ते.
जेव्हा जंगलातून प्रवास करतोय त्यावेळेस जर आपल्याला नॉलेज नसेल काही गोष्टीचं तर कोणत्या पानाला हातसुद्धा लावायचा नाही, कोणत्या गोष्टी खायच्या नाही. जर माहिती असेल तरच खायच्या, नाहीतर मग काहीतरी सोयीचं व्हायचं ऐवजी उलटं व्हायचं. तिघं जण पुढं चाललेले आहेत आणि बाकीचे आम्ही सोबत चाललेलो आहे. जंगलातून चालत असताना सोबत प्रवास करायचा सगळ्यांनी, म्हणजे आधार भेटतो एकमेकांना. नर्मदे हर. सुलगाव अजून 2 किलोमीटर. बराच वेळ झाला आपण जंगलातून चालत होतो. आताशी वानर सेना दिसायला लागलेली आहे रस्त्यावरती. इकडे शेतकऱ्यांना तकलीफ करता येत, इकडे शेती आहे बाजूला. सुलगाव लागलंय ते जंगलानंतरचं गाव. इकडं हरभऱ्याची पेरणी झालेली आहे. सुलगावात पोहोचलोय. नर्मदे हर. बडवावरून निघलो होतो, मला वाटलं होतं का आता काय वस्ती नाही राहायची किंवा एकदम निर्मनुष्य रस्ता राहील, पण असं काही नाही. एक 5-7 किलोमीटर आल्यानंतर एकदम मस्त असं म्हणजे छोट्याले छोटं गाव लागलं आता पहिल्यांदाच. दुपारचे 12 वाजल्या सुलगावमध्ये पोहोचलो आपण. इकडं मंदिर आहे, तिकडं थांबूया आपण आता दुपारसाठी.
12:45 वाजलाय आणि आपल्याला भोजन प्रसादासाठी बोलावून आलंय. आणि इकडे आज भोजन प्रसादाची व्यवस्था.
दिखे दादा है. राम सीता राम सीता राम सीता राम
सीताराम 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 सीताराम
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम
सीताराम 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 सीताराम.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
काय नर्मदे
नर्मदे हर. अन्नपूर्णा माता की जय, आज की दाता की जय, सेवा करने वालों की जय.
जय. आपलं भोजन झालंय आणि आपल्याला भांडं धुवायला आलो. इथं सुद्धा राख ठेवलेली आहे भांडं धुवायला. भोजन प्रसाद घेऊन आलो आणि परत इकडं चार परिक्रमावासी आलेत. तर लगेच जे बाबा दिसतात समोर आत्ता आत गेले, त्यांनी सांगितलं बसा तुमची लगेच व्यवस्था करतो. तर परिक्रमेला जे म्हणजे भोजनाची किंवा याची जी व्यवस्था असते ना, ही 100% व्यवस्थित आणि वेळेवर होत असते. कधीतरी प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळं काय. बाबा नर्मदे हर.
नर्मदे हर.
कुठले?
अविनाशी.
अरे बाबू सगळे नाशिक कॉलेज हो.
निफाड.
हा चला.
निफाड तालुका.
1:45 वाजले इथं आणि सुलगावमधून आपण कुंडी गावाच्या दिशेने निघालोय. कुंडी गाव इथून एक 11 किलोमीटर आहे आणि परत एकदा जंगलाचा रस्ता आहे. बाकीचे परिक्रमावासी आपल्या सोबतच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गावातून जाताना तुम्ही बघा प्रत्येक मुलगा मुलगी सगळेजण नर्मदे हर बोलल्याशिवाय पुढे जातच नाहीत. नर्मदे हर,
नर्मदे हर. अरे आपके पास आईफोन है?
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. 10 मिनिटं झाले चालायला आपण सुरुवात केली आणि परत एकदा जंगल सुरू झालंय.
3 वाजल्यात, जवळपास एक तासापेक्षा जास्त टाईम झाला आपण चालतोय. त्याच्यामुळं थोडं आपण आता आरामासाठी थांबू, पाणी पिऊ. 3:15 वाजलेत आणि परत एकदा पुढं प्रवास सुरू. बऱ्याच वेळानंतर बोर्ड दिसलाय. हा जो मार्ग आहे आपण इकडून आलोय आणि हा दुसरा मार्ग आहे. इथं पण बोर्ड लिहिलेला आहे आणि इथून कुंडे अजून 4 किलोमीटर आहे. पाणी घेण्यासाठी थांबलोय आपण आता इकडं.
हा ना, पाणीच राहिलं नाही प्यायला. चांगलं तो प्यायला का नाही बाबू?
जंगलातले.
जय मा खोडियार मंदिर जाने का रास्ता, हनुमान मंदिर. किती 2 तास झाले आपण चालतोय. एकदम घनदाट जंगल आहे. आत्ताच आपण पाणी संपलं होतं, पाणी भरून घेतलंय आणि आता थंड असं म्हणजे अगोदर थोडं गरमी होत होती, पण आता थंड अशा झुळूक येऊ राहिल्यात आणि भारी वाटू राहिले. आणि इकडचं जे जंगल आहे ते हिरवगार बी आहे थोडं. तिकडच्या जंगलामध्ये पानं पडलेले होते सुकलेले, इथं पानं हिरवेगार आहेत. आतापर्यंत आपण जे चित्रात बघितलेलं आहे ते प्रत्यक्ष अनुभवताना लय भारी वाटत आहे. जसं एका चढानंतर उतार फिक्स असतो, तसंच एका गर्दीनंतर शांतताही महत्त्वाची असते. तर या शांततेचा अनुभव खूप काही देऊन जातोय. आता इथून प्रवास चालला. इथं नेमप्लेट पण आहे आता इथं लावलेलं पुढे ह्या झाडावर दिसते का तुम्हाला? आणि बघे झेंडे पण लावले आहेत परिक्रमेचा रस्ता ओळखण्यासाठी.
नर्मदे हर. नर्मदे हर. कौन सा गांव और आश्रम किधर है? पास है. नर्मदे हर. तर कुंडी गावात आलोय आपण आता. हे कुंडी गाव आणि इथं जवळच आश्रम आहे. आजचा मुक्काम आपला इथंच असणार आहे कुंडी गावात. बघा इकडचे कसे घर वगैरे आहेत. नर्मदे हर. आश्रमात पोहोचलोय आपण. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि सगळेजण आमचे परिक्रमावासी पोहोचले दादा.
सुर नर मुनी जन ध्यावत शारद बलवंती, हरिओम जय जगदानंदी.
सीताराम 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 सीताराम.
सीताराम सीताराम राम सीताराम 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 सीताराम.
सीताराम सीताराम.
जय हो.